नाही, निश्चित याच्या मागं फार मोठं एक राजकारण घडलं गेलं की माझ्यासारख्या कार्यकर्त्याला त्या ठिकाणी फ्रंटलाईनवर येऊ द्यायचं नाही आणि दुसरीकडं पुन्हा येत नाही ही ओरडही करायची. प्रेरित करण्यासाठी, संघटना वाढविण्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणी अशा स्वरूपाच्या बैठका घेत असतो. आणि आजची इथं बीड येथे होत असलेली ही प्रदेश कार्यकारिणीची दोन दिवसीय बैठक संपन्न झालेली आहे. आणि निश्चित आगामी काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत. सावता परिषद ही संघटना स्थापनाच मुळी समाजाचं शैक्षणिक आणि राजकीय प्रबोधन करण्यासाठी आणि समाजाचं शैक्षणिक त्या ठिकाणी प्रमाण वाढलं पाहिजे आणि राजकीय सहभाग आणि राजकीय सत्तेतला सहभाग वाढला पाहिजे याच्यासाठी काम करणारी संघटना आहे. म्हणून येणाऱ्या उद्याच्या निवडणुकीमध्ये सुद्धा एक माळी समाजाचा दबावगट निर्माण झाला पाहिजे आणि माळी समाजाला जास्तीत जास्त प्रमाणावर संधी त्या ठिकाणी मिळाली पाहिजे, हा हेतू ही बैठक घेण्यामागचा निश्चित स्वरूपात.
यामध्ये काही नवीन रणनीती ठेवलेली आहे का? स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीच्या अनुषंगाने काही वेगळा निर्णय घेतलेला आहे का?
निश्चित वेगवेगळ्या पक्षाच्या मधून काम करणारे हे सारे पदाधिकारी आहेत, तर यांना वेगवेगळ्या पक्षाकडून आपल्या आपल्या त्या ठिकाणी जबाबदारी किंवा संधी मिळाली पाहिजे याच्यासाठी संघटनेच्या माध्यमातून कशा पद्धतीनं आपल्याला प्रेशर टॅक्टिक्स वापरता येईल याही संदर्भातलं निश्चित धोरण संघटनेचं निश्चित झाले.
तुम्ही एका अ, मोठ्या पक्षाच्या एका ओबीसी सेलच्या प्रदेशाध्यक्ष आहात आणि ही संघटना आणि या संघटनेच्या माध्यमातून एका समाजाचा दबावगट तयार करायचा असं आपण म्हणाला, म्हणजे नेमकं काय आहे?
मी पक्षाच्या पदाधिकारी होण्याच्या अगोदरपासून सावता परिषदेचं काम करतो आणि मुळात सामाजिक संघटनांचं कामच किंवा सामाजिक संघटनांचा हेतूच समाजाचे प्रश्न सोडविण्यासाठी समाजाचा दबावगट निर्माण करणे हाच हेतू असतो, मुख्य हेतू असतो.
दुसरी गोष्ट, तुम्ही भाषण करताना देखील असा उल्लेख केला की काही दिवसांपूर्वी ज्या चळवळी झाल्या, उभा राहिल्या नाही, त्यामध्ये तुम्हाला
नाही, निश्चित याच्या मागं फार मोठं एक राजकारण घडलं गेलं की माझ्यासारख्या कार्यकर्त्याला त्या ठिकाणी फ्रंटलाईनवर येऊ द्यायचं नाही आणि दुसरीकडं पुन्हा येत नाही ही ओरडही करायची, अशा स्वरूपाचं राजकारण घडलं गेलं. ते सर्व पदाधिकाऱ्यांना ज्ञात झालं पाहिजे या उद्देशानं मी त्याचं स्पष्टीकरण पदाधिकाऱ्यांना
ते कोण होते, काय?
ते पदाधिकारी सर्वजण जाणून आहेत आणि ते तुम्हीही जाणून आहेत.